बनायला नको हा, नाही तर महागात पडेल. आणि समोर नदी पण आहे, पण सुकलेली आहे, पाणी नाही आहे त्याच्यात. आणि यांचं वनभोजन चालू आहे, जेवायचा कार्यक्रम. मस्त जंगलामध्ये आनंद घेत आहे. भात बनवला आहे आणि हा रस्सा. हे पोरं मस्त मजेत. फायनली आपण या महादेवच्या दरीच्या जवळ आलो आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आणि आज आपण जाणार आहे महादेवच्या दरीत आणि पूर्ण जंगलातून जायचं आहे आणि मी एकटाच आहे. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर इथं हा पेठ आहे, हे बघून घ्या, ह्या पेठ आहे आणि नॅशनल हायवे आहे. नॅशनल हायवेच्या इथूनच यायचं. या साईडने पण रस्ता आहे बघा. आणि आपल्याला हे पुढेपर्यंत जायचं आहे. दरी आहे ना, या दरीमध्ये जायचं आहे. इथं खाली आहे दरी ती आणि पायवाट आहे ती त्या साईडने आहे. तर आपण आता तिथंच जाऊ आणि जाता जाता आपण बोलू. महादेवच्या दरीतला जाताना रस्ता पण होता, पण पावसाळ्यामुळे त्याचा मेंटेनन्स ठेवला नाही, त्याच्यामुळे पूर्ण रस्ता खराब झाला आहे. आता आपण जाऊ आणि बघू तिथं रस्ता कसा आहे, नाहीतर फोर व्हीलर पण जायचे पहिले. ना असं ग्राउंड दिसेल तुम्हाला, पूर्ण मोकळं जागा आहे ही. आणि त्या साईडने गेलं तर जंगल सुरू होतो. तुम्ही बघू शकता इथूनच जंगल सुरू होतं आहे, पण आपल्याला रस्ता इकडनं आहे म्हणून या साईडला जाऊ आपण.
रस्ता दाखवण्यासाठी थोडंसं फास्ट केलं आहे मी आणि तुम्ही पण या रोडने या.
तुम्ही याल तर हा रस्ता बघा तुम्ही किती खराब आहे. फोर व्हीलर घेऊन येऊ नका, कारण की हा रोड पूर्ण दगड आहे आणि पुढंपर्यंत आहे. हे दगड बघा किती निघलेत. त्या साईडने पण दाखवतो तुम्हाला. येताना ही दर्गा दिसेल तुम्हाला, ही बघा सय्यद मुसा कादरी बाबा ही दर्गा आहे. आणि पायवाट ह्या साईडने आहे, तर आपण तिकडे जाऊ. आणि टाकी पण बांधली त्यांनी. ही दर्गा आहे बघा. तर ही पायवाट आहे बघा. हा जंगल किती जंगल आहे आणि या जंगलातूनच आपल्याला जायचं आहे. आपण या साईडने आलो आहे या डोंगराच्या इथून आणि आपल्याला ह्या साईडने जायचं आहे. आता तुम्ही सांगा या साईडने गाडी येईल का? असा रोड आहे, पूर्ण दगड निघून राहिलेत.
हे दगड बघा तुम्ही किती आहेत, गाडी फसून जाईल. ट्रॅक्टर येऊ शकतो पण चांगली गाडी नाही येणार. आणि I hope तुम्ही टाइमलेसचा आनंद घेत असाल. तर असंच आपण पुढेपर्यंत जाऊ आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. घनदाट जंगलामध्ये वारूळ दिसलंय मला. हे बघा, मुंग्यांनी वारूळ तयार केलं आहे. या जंगलामध्ये सागाची झाडं खूप आहेत. सर्वीकडं सागाचे झाडं दिसत आहे. वेगवेगळ्या प्रजाती आहेत या जंगलामध्ये. एवढ्या दाट जंगलातून काय पण येऊ शकतं. आपल्याला पेठचा पूल दिसला आहे. इथून पण येऊ शकतात, पण खूप खाली उतरावं लागतं आणि रोड ह्या साईडला आहे, तर आपण शॉर्टकट जाऊ, या जंगलातून शॉर्टकट जाऊ. आता आपल्याला असं फिरून गोल फिरून त्या साईडने जायचं आहे. तर आपण आता ह्या जंगलातूनच जाऊ, इथूनच जाऊ शॉर्टकट, म्हणजे अंतर वाचेल आपलं. शॉर्टकट घेतला आहे, पण हा शॉर्टकट चुकीचा वाटतो मला. पाय वाट नाही आहे आणि आपल्यालाच आता मार्ग शोधावा लागेल. चुकीचा शॉर्टकट घेतला आहे वाटतं आपण, कारण की पायवाट पण पाहिजे. असं इकडे तिकडे कुठे शिरून चालणार नाही.
शॉर्टकट बनायला नको हा, नाही तर महागात पडेल. आणि समोर नदी पण आहे, पण सुकलेली आहे, पाणी नाही आहे त्याच्यात. आणि पोरांचा आवाज पण येतोय, कुणीतरी आहे इथे. आणि हा झरा आहे, पण कोरडं पडला आहे झरा. आणि इथं कोणीतरी आहे, भजन चालू आहे, जेवायचा कार्यक्रम. मस्त जंगलामध्ये आनंद घेत आहे. भात बनवला आहे, चिकन आहे आणि हा रस्सा. हे पोरं मस्त मजेत एन्जॉय करताय. असंच आनंदित राहा सर्वांनी. आणि पाणी पण आहे. चला आता पुढे जाऊ आपण. हे रोड आला आहे, आता रोडनीच जाऊ आपण. हा शॉर्टकट महागाचा पडतो आपल्याला. मी ना त्या साईडने आलो आहे. रोड बघा तुम्ही, ह्या साईडले तुम्हाला दिसणार नाही आता. हा ह्या साईडने येतोय आणि जवळच आहे आता महादेवची दरी. आणि आपल्याला फॅमिली पार्टी करताना दिसली आहे. तर असंच आनंदात राहा, कारण की जीवन थोडंसं आहे मित्रांनो, तर याचा आनंद घ्या तुम्ही. आणि कधी कधी पार्टी पण करायला येत जा जंगलामध्ये. फायनली आपण या महादेवच्या दरीच्या जवळ आलो आहे. आणि तर या दरीमध्ये भाविक पण आलेत दर्शनासाठी. आणि हे बघा महादेवची दरी अति छान आहे. चप्पल इथंच काढून ठेवा. आणि अगदी छान वाटतंय मनाला, सर्वीकडं थंड थंड वाटतंय. घंटी वाजवू. इथं पाण्याचा झरा आहे आणि इथं साफसफाई चालू आहे वाटतं. इथं साफसफाई चालू आहे त्यांची. आणि फायनली आपण महादेवच्या दरीत पोचलो आहे. आणि ते पाणी पण बघा किती शुद्ध आहे, नितळगार पाणी आहे. आता भोले बाबाचं आपण दर्शन घेऊ.
आणि या आईंनी पूर्ण साफ करून टाकलंय. मला वाटलं का मी एकटाच इथं आलोय, पण इथं भरपूर भाविक आलेत. तर आता आपण दर्शन घेऊ.
एवढा पातळा आहे माझा देवाला माहीतच आहे. <laughs> तो बाबा होता तो मग असा कर तसा कर असा सांगायचा. आता ते काही समजा गेले बोलले. आता आवडवाले.
आणि आई या फुलं ठेवत आहे पिंडीवर. आणि पाण्याचा झरा बघा तुम्ही, हे वाहतोय.
शेंगच निघायला लागले आपल्याला. यांचं फुलं आपलं काढून टाकलं.
आणि ही अवधूत स्वामीची आहेत, अवधूत स्वामी महाराज.
अरे.
आणि आपण इथं हात घालू, खूप गार आहे पाणी. आणि हे नंदीचं तोंड आहे. आणि पिण्यासाठी पाणी इथं जाऊ आता आपण आणि बॉटलमध्ये पाणी घेऊन जाऊ. आणि हे आश्रम आहे, अवधूत आश्रम. आणि आपण दर्शन घेतलंय. आता पाणी वाहते तिथे जाऊ. आणि खूप थंड वाटतं इथं. हे मुळा बघा तुम्ही.
आणि पावसाळ्यात इथं धबधबा तयार होतो, इथून पाणी खूप वाहतं. तर पावसाळ्यामध्ये येण्याचं थोडं टाळा. पाणी कमी असेल तर या, पण इथे खूप रिस्क असते, तर कुठं पण रिस्क घेऊ नका तुम्ही. आणि हे महादेवाचं मंदिर आहे आणि खूपच छान वाटतंय. आता पाणी आपण भरू इथे. आणि हनुमानाची मूर्ती आहे. आणि ह्या साईडला बघा, एकच नंबर सीन आहे. आणि पुढे पोरं आंघोळ करताय. तर हा महादेवची दरी कशी वाटली तुम्हाला कमेंट्समध्ये सांगा. कुणी नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. किती सुंदर वातावरण आहे बघा. आणि मोबाईलची बॅटरी राहिली आहे फक्त 8% आणि पुढचा ब्लॉग मी तुम्हाला दाखवेन बॅटरी शिल्लक राहिली तर. आणि कुठून आलो आहे बघा तुम्ही, इथून आलो आहे रिस्क घेत घेत. पाण्याचा झरा बघा आणि हे मुळं बघा, नदीमध्ये झाडं, बापरे. आणि अशा वातावरणात फिरायला एकच नंबर वाटतंय.
आणि इथं पण खतरनाक धबधबा आहे, तुम्हाला धबधबा दाखवतो मी. इथून पाणी येत आहे आणि पावसाळ्यामध्ये एकच नंबर वाटते. आता डिसेंबरचा महिना आहे तरी पाणी आहे इथे. आणि पुढे वॉटरफॉल आहे. दोन्ही साईडने तुम्हाला वॉटरफॉल बघायला मिळेल. या साईडने पण आहे आणि इथं पण आहे.